अखेर त्या चर्चा खऱ्या ठरल्या. विशाखा सुभेदार, ओमकार भोजने आणि आता गौरव मोरेने सोडली महाराष्ट्राची हास्यजत्रा. गौरव मोरेने पोस्ट शेअर करत म्हणाला, मला माफ करा. गेली अनेक वर्षे गौरव मोरेने महाराष्ट्राची हास्यजत्रा या शो मधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले, पण त्याने आता शो सोडला असून याबाबत सोशल मीडियावर माहिती शेअर केली आहे. हास्य जत्रेच्या प्रेक्षकांपासून निरोप घेतला आहे. सोशल मीडियावर त्याने काय पोस्ट शेअर केली हे बघूया. नमस्कार, मी Gaurav More फ्रॉम पावा फिल्टरपाडा. टा ना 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 नन आरा बाप मरतो का कामी ये बच्ची. रसिक प्रेक्षक, आपण या साध्या मुलाला खूप प्रेम दिलं, नाव दिलं, सन्मान दिला, त्याबद्दल मी आणि माझा परिवार आपले कायम ऋणी आहोत. मला सांगताना खूप वाईट वाटतं की मी gaurav more आपल्या लाडक्या मालिकेतून म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रामधून आपला निरोप घेत आहे. माझ्या कामातून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडून अगदीच काही दिवस झाले आणि नवा शो घेऊन तुमच्या भेटीला आलो. माध्यमसारखं राहिलं आणि तुमचं प्रेम देखील. असं म्हणतात ना, नव्या प्रवासाची गोष्ट और असते आणि म्हणूनच नव्या प्रवासात नव्या शोसाठी तुमचा खंबीर पाठिंबा कायम असावा. नवा प्रवास सुरू झाला आणि यातून देखील तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करणार आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छा, प्रेम असंच राहू दे. अखेर इन्स्टाग्राम पोस्ट शेअर करत गौरवने हास्यजत्रा सोडल्याचं जाहीर केलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या विनोदी कार्यक्रमाचे चाहते आज महाराष्ट्रातच नव्हे तर समस्त जगभरात आहेत. या कार्यक्रमामुळे अनेक नवोदित कलाकार प्रसिद्धीझोतात आले. अभिनेता गौरव मोरेला हास्यजत्रेमुळे घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. विनोदाचं अचूक टायमिंग साधत त्याने हजारो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. सुरुवातीच्या काळात प्रचंड कष्ट आणि मेहनत करून गौरवने आज हे मोठं यश मिळवलं आहे. मात्र आता गौरवने वैयक्तिक आयुष्यात एक मोठा निर्णय घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून gaurav more हास्यजत्रेत झळकत नव्हता. त्यामुळे शोचे असंख्य चाहते या फिल्टरपाड्याच्या बच्चनला हास्यजत्रेचे एपिसोड पाहताना मिस करत होते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून Gaurav More Hindi comedy show Maine मचाएंगेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये त्याच्यासह कुशल बद्रिके, हेमांगी कवी हे Marathi कलाकार सुद्धा झळकत आहेत. ही संपूर्ण माहिती उपलब्ध सूत्रांवरून देण्यात आली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल व अशाच माहिती पाहिजे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.